पाकिस्तान म्हणजे दहशतवाद्यांचं माहेरघर आणि तिथं सात वर्ष मुसलमान बनून राहत होता भारताचा टॉप गुप्तहेर. त्याचं नाव होतं अजित डोभाल. कोणी गडचिरोलीत आपलं शौर्य दाखवतं तर कोणी सीमारेषेवर बंदूक चालवतं, पण हा माणूस थेट शत्रूच्याच घरात जाऊन बसला होता आणि त्यांना त्यांनी समजूही दिलं नव्हतं. तर झालं असं, एकोणावीसशे ऐंशीच्या दशकात अजित डोभाल आय बीचे अंडरकव्हर एजंट म्हणून पाकिस्तानमध्ये गेले होते. त्यांचं मिशन होतं माहिती मिळवायची, पण जीवाचं काय, तो तर सतत धोक्यातच असायचा. सात वर्ष, हो सात वर्ष मुसलमान बनून लाहोरच्या गल्लीबोळात, मशिदीमध्ये मौलवींसोबत रमून राहिलेलं हे गुप्त आयुष्य. पण एक दिवस एक छोटासा तपशील आणि सगळं मिशन धोक्यात आलं होतं. तर झालं असं, लाहोरमधल्या एका मशिदीबाहेर डोभाल चालले होते. तेवढ्यात एक मौलाना थांबवतो आणि विचारतो, तू हिंदू आहे का? क्षणात शांतता, हृदयाचा ठोका चुकतो. पण डोभाल मात्र चेहऱ्यावरती हावभाव बदलू देत नाही. एकदम क्लास वन ऍक्टिंग करतात आणि म्हणतात, नाही मी तर मुसलमान आहे, असं शांतपणे उत्तर देतात. पण मौलाना सोडायला काही तयार नव्हते. त्यांनी त्यांना खोलीत नेलं आणि सांगितलं, तुझ्या कानात छिद्र आहे, तू पकडला गेलास. हे ऐकून डोभाल मात्र शॉक झाले, पण त्यांनी लगेच गेम वळवला, मी धर्मांतर केलंय असं सांगून. त्यानंतर मौलाना काही काळ शांत राहिला आणि मग कपाट उघडलं. आतमध्ये दुर्गा आणि महादेवाच्या मूर्त्या होत्या. मीही हिंदू आहे, पण माझं कुटुंब मारलं गेलंय म्हणून मी मुसलमान बनून राहतोय, असं मौलाना म्हणाला. हाच तो क्षण जिथं दोघेही गुप्त होते, एक देशासाठी तर दुसरा स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. डोभाल वाचले, पण तिथून बाहेर पडल्यावर त्यांनी एक निर्णय घेतला, कानाची सर्जरी करायची. कारण फक्त एका छिद्रामुळे सर्व मिशन धोक्यात आलं असतं, म्हणून त्यांनी कानाची सर्जरी करून घेतली. मात्र शस्त्रक्रियानंतरही त्यांची देशभक्ती काही थांबली नाही, ती आणखीनच धारदार झाली. त्यानंतर डोभालांनी अनेक मिशन्स केले. त्यापैकीच म्हणजे ऑपरेशन ब्लॅक थंडर, जे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये झालं होतं. इराकमधून शेहेचाळीस भारतीयांचं रेस्क्यू करण्यात आलं होतं. तसंच म्यानमारमध्ये हॉट परस्यूट ऑपरेशन करण्यात आलं होतं, जे दोन हजार पंधरा मध्ये झालं होतं. आणि पी एफ I विरोधात कारवाई, असे अजून असंख्य मिशन्स त्यांनी पार पाडले. आता तर त्यांना लोक थेट modern Chanakya म्हणतात, पण खरं तर ते आहेत भारताच्या गुप्तचर यंत्रणेचे शेर. कारण सात वर्ष मुसलमान बनून, कानाचे छिद्र लपवून, जीव धोक्यात घालून देशासाठी लढणारा हा गुप्तहेर म्हणजे अजित डोभाल होय. मात्र आपल्याला एक आठवण करून देतो, देशभक्ती म्हणजे फक्त घोषणा नाही, ती असते श्वासासारखी, सतत चालू असलेली आणि शेवटच्या श्वासापर्यंत जपलेली. मित्र, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व असंच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपला यूट्यूब चॅनल महाराष्ट्र लाईव्हला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र.